आज आपण एक पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधी आणि सोपी आहे. आपण खाण्यासाठी एवढी रुचकर आणि स्वादिष्ट अशी भाजी तयार होते. भाजी म्हणा किंवा त्याचा घोळणा म्हणा किंवा चटणीसुद्धा म्हणू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आता शेतामधले छान हरभऱ्याची भाजी येते, त्याचं छान कुडण करतात आणि हरभऱ्याची भाजी ही सुकू घालतात आणि सुकू घातल्यानंतर अशा हाताने चोळून त्याची छान भाजी अशी चोळून काढतात आणि ज्या दांड्या वगैरे राहतात त्या वेगळ्या काढतात. बघा अशा पद्धतीने पूर्णपणे भाजी ही छान अशी अशी हाताला चोळून चोळून त्याची भाजी पूर्णपणे वेगळी करून बघा त्याच्यामध्ये ज्या काड्या वगैरे राहतात त्या पूर्णपणे अशा वेगळ्या काढून घ्यायच्या. आता बघा पूर्णपणे हरभऱ्याची ही भाजी राहिलेली आहे. आता याचं अगदी एकदम साधी सोपी भाजी आहे, पण अगदी स्वादिष्ट, तोंडाची चव वाढवणारी अशी ही याची चटणी तयार होते. विदर्भामध्ये याला घोळणा म्हणतात. आमची आजी नेहमी आम्हाला असा घोळणा करून खायला द्यायची. बघा आता ही तयार झालेलं आहे मटेरियल. आता आपण एका कढईमध्ये छान तेल टाकून घेऊया. चांगला भरपूर लसण घालूया. चांगला एक गाठा घेतलेला मी छोटा, तो छान मस्त आता तेलामध्ये आपण परतून घेऊया. मस्त लालसर लसण परतून घेऊया. त्यानंतर आपण तुम्ही मिरच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मी सात आठ मिरच्या घातलेल्या आहेत लाल. आता मस्त तेलामध्ये आपण खमंग अशा परतून घेऊया आणि मस्त काढून घेऊया. बघा आता छान परतल्यानंतर ह्या काढून घेऊया एका याच्यामध्ये. आता आपण जो घोळणा केलेला आहे तो मिक्सरच्या पॉटमध्ये घालू आणि आपण ज्या लसूण आणि मिरचीची भाजून घेतलेली आहे ते घालून घ्या आणि पल्स मोडवर थोडंसं फिरून घेऊया. लगेच हे बारीक होते, जास्त जर फिरवलं तर एकदम बारीक पावडर तयार होईल. आपल्याला थोडंसं फिरून घ्यायचं आहे. आता आपण फिरवल्यानंतर बघा अशा पद्धतीचं आपल्याला फिरवल्यानंतर आता त्याच कढाईमध्ये थोडंसं मी तेल घालते. परत अजून एक पळी, त्यामध्ये एक चम्मच छान जिरं घालते. जिरं छान तडतडायला लागलं की आता आपण जो घोळणा केलेला आहे तो घालूया. मस्त एक ते दोन मिनटं फक्त परतून घेऊया. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही सात ते आठ दिवस आरामशीर टिकते. एकदा रेसिपी ट्राय करा आणि नक्की.